माझ्या शेतकरी भावांनो आणि बहिणी, हल्लीच्या दिवसामध्ये एक वेगळंच काहीतरी आपण करतोय, कारण राजकीय नेता म्हटल्यानंतर त्याच्यात आणि तुमच्यामध्ये अंतर असतं. मी नेता म्हणून नाही आलेलो आहे. तुम्ही जे मला तुमच्या कुटुंबातील एक सदस्य मानता त्या कुटुंबाच्या जवळकीच्या नात्याने तुमच्यासोबत बोलायला आलेलो आहे. संकट येतात, संकट जातात, पण संकटाचा सामना आपण कसा करतो आणि या संकटामध्ये आपल्याला मदत कोण करतं हे फार महत्वाचं असतं. आता नागेशजी तुम्ही सांगितलं की वरून आदेश, आणि तुम्ही दादा सांगितले की एका फोनवरती काय झालं. याचाच अर्थ असा की जो वरती बसलेला असतो त्याच्या जर का हृदयामध्ये जरा जरी माणुसकी असेल तर जास्त काही करण्याची गरज लागत नाही, एका फोनवरती सगळं काम आणि सगळी सूत्र हलू शकतात. काल परवापासून मी फिरतोय आणि तुमच्या सगळ्यांची व्यथा ऐकतोय. काय बोलायचं हेच समजत नाही, कारण रोज नवीन नवीन काहीतरी कळतंय. आता तुम्ही जे सांगितलं की सोयाबीनसाठी कुटुंबातील सगळ्या महिला असतील तर महिला घेऊन यायचं, लाईनीत उभं राहायचं, अंगठे उमटवायचे आणि मग त्याच्यानंतर जर का त्यांच्या मनात असेल तर मदत मिळणार किंवा काय असेल ते मिळणार. ही कोणती पद्धत आहे? जर मी केवळ एका अंगठ्यावरती जवळपास 30-32 लाख शेतकऱ्यांना 2 लाखापर्यंत पीक कर्ज मुक्त करू शकत होतो, कुठे तुम्हाला रांग लावावी लागली होती का? हा, गर्दी असेल तर असेल, पण त्याच्यानंतर कधी तुम्हाला आज नाही उद्या या, उद्या उद्या नाही परवा या, हे नाही आणा, ते आणलं, ते आणलं, हे नाही आणलं, असं कधी त्रास झाला का? जात झाला का? बरं, मुळामध्ये आपण केलेली जी कर्जमुक्ती होती ती तुमच्यापर्यंत पोहोचली होती की नव्हती? त्याच्यानंतर संकट येत होती, अतिवृष्टी तेव्हाही झाली, अगदी 2 वेळा चक्रीवादळ आली आणि त्याही पेक्षा सगळ्यात मोठं संकट जे जसं ही अतिवृष्टी, अनेक आता मला मगाशा, आता तुम्ही सगळे ज्येष्ठच आहात आणि सगळेजण सांगतात की त्यांच्या आयुष्यात असं कधी संकट पाहिलं नव्हतं. ही मराठवाड्याची कथा आहे, पण आपल्या काळामध्ये जागतिक संकट आलं होतं करोनाचं. त्या करोनाच्या काळामध्ये सुद्धा आपण हीच यंत्रणा होती ती राबवली होती आणि मग लसीकरण असेल, टेस्टिंग केंद्र असेल, आरोग्य सुविधा असेल, औषधोपचार असेल, हे गावागावात खेड्यापाड्यात पोहोचवण्याचा मी प्रयत्न केला होता. पोहोचले होते की नव्हते?
स्वतः मी त्यावेळेला नंदुरबारच्या अगदी टोकाचं जे गाव आहे, आदिवासी पाडा, मला वाटतं बाबा तुम्ही होता तिथे सुद्धा बघायला गेलो होतो. अनेक ठिकाणी ड्रोननी औषधं पोहोचवली होती. म्हणजे करू शकतो म्हटलं तर. जी कर्जमुक्ती मी करून दाखवली होती, कोणती समिती नेमली होती, कोणाचा अहवाल घेतला होता मी, कोण आलं तर तुमची विचारपूस करायला की काय शेत आहे, काय तुमचा पुरावा द्या, हा किती पीक काढलं पुरावा द्या, तुमचं शेत आहे शेतच आहे, हे असे फालतू प्रश्न मी काय विचारत नव्हतो बसलो. तुमच्या आशीर्वादाने अनपेक्षितपणाने मुख्यमंत्री पदावरती बसण्याची संधी मिळाली आणि मी उपकार नाही केले, मी माझं कर्तव्य केलं, कर्तव्य केलं. आणि आता तेव्हा जी माहिती गोळा केली होती, म्हणजे सरकारच्या किंवा सगळ्यांच्या भाषेत डेटा, त्या शेतकऱ्यांची नावं तिथे आहेत, नवीन काय आले असतील तिथे ऍड करा, पण 32 लाख शेतकऱ्यांना जेव्हा आपण मदत करू शकलो होतो, कर्जमुक्त करू शकलो होतो, ती यंत्रणा सरकारचीच होती, सरकारकडेच आहे, ते खातं सरकारचंच होतं, सरकारकडेच आहे. पैशाचा वाटप सुद्धा बँकांच्या खात्यामध्ये, शेतकऱ्याच्या खात्यामध्ये, बँकेमध्ये गेला. तेव्हा मी काय आपली माणसं नव्हती पाठवली पैसे घेऊन तुमच्या घराघरात, हे घ्या पैसे, हे घ्या पैसे, हे घ्या पैसे, सगळी माहिती तिकडे जमा आहे. त्यांनी जी काय कर्ज माफी केली होती, मी कर्ज मुक्ती म्हणतो, ते कर्ज माफी म्हणतात, कारण माफी आणि मुक्तीमध्ये फरक आहे. माफी ही गुन्हेगाराला देतात, माझा शेतकरी काय गुन्हेगार नाहीये, शेतकरी गुन्हेगार नाहीये, तो स्वतःच खातो आणि नुसता नाही खात तर जगाला खाऊ घालतो. एका शेतामध्ये आम्ही थांबलो होतो आणि पिठलं भाकरी खाऊन आलो मी, चांगलं वाटलं जरा. पण ही माझी मागणी अशी आहे, ही योजना आपण महात्मा ज्योतिबा फुलेंच्या नावाने सुरू केली आणि ती पूर्ण केली, कालबद्ध पद्धतीमध्ये केली होती. तिचाच टप्पा 2 सुरू करून देऊन टाका ना कर्ज. कशा समिती, कोणती समिती नाही, कोणाची मागणी नाही, काही नाही. पण परत सांगतो, मी माणुसकी म्हणून ते केलं, माझं कर्तव्य म्हणून केलं. आतासारखा जो काय त्रास सुरू झालेला आहे की प्रत्येक ठिकाणी तुम्हाला अडवलं जात आहे, अनेक ठिकाणी. मग त्यांनी ती जी पॅकेज जे जाहीर केलं ते कुठे पॅकेजचं मी मुद्दामून वाचतो आणि त्याच्यानंतर अंबादास ती यादी मला द्या. एक पॅकेज म्हणायला जगातलं किंवा इतिहासातलं सगळ्यात मोठं पॅकेज 31,000 किती 800, बरोबर. आता ते गुंठ्याप्रमाणे किती त्यांनी दिलेले ते इकडे हा, आता हे मी वाचतोय, हे माझं नाहीये, हे बातमी आलेली आणि ती आकड्याची फक्त फोड केलेली आहे. आता तुम्ही शेतकरी राहतात, मला शेतीतलं काय कळत नाही. नाही आहे ते आहे, मला नाही कळत तर नाही कळत, मी कशाला आव्हान उगाच. आता देवेंद्र फडणवीस यांनी ही बातमीच आहे, अत्यंत आकर्षकपणाने ही घोषणा केली, 31,800. आम्हाला पण म्हटलं अरे वा, काय राजा उदार झाला. आणि नंतर हातात काय दिलं? कोण म्हणाले टरबूज. राजा उदार झाला आणि हातात टरबूज दिलं, असे नवीन म्हणाले म्हणतात, मला नाही माहित, गावात ती म्हणे. आता त्याच्याप्रमाणे त्याच्यात 2200 कोटी रुपयांचा निधी हा आधीचा निधी आहे. त्याच्यानंतर प्रति हेक्टरी कोरडवाहू शेतीला 18,500, बागायती शेतीला 27,000, बहुवार्षिक शेतीला 32,500, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. म्हणजे गुंठ्याची मी नंतर सांगतो, पण ज्यांना मिळाले ती मिळालेली ती नाही मिळाले ते दे ना. हा बघा आता इकडे 18,500, 27,000, 32,500. आता ही पहिलीच आपली जी बैठक झाली परवा, तिथे मला ही कोणी यादी आणून दिली, हे नावानिशी यादी आहे. त्यांना किती मिळाले? 3300 रुपये, 1500 रुपये, 4800, 1000 रुपये, 5000 रुपये, 5600, एकालाच फक्त 14,000 आहेत, 17,000, मग परत 2800. हे म्हणजे हे 17,500, 2700 वगैरे वगैरे ह्यातले मग 1000, 1500, 3000 हे आले कसे? द्यायचं तर एकदम द्या ना. म्हणजे काही ठिकाणी आपण बागायतीला किंवा शेतीला सुद्धा ठिबक सिंचन समजू शकतो, पाणी फुकट जाऊ. आता तिचं ठिबक सिंचन सुरू आहे, थेंबे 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 आपल्या टाकत चालले. आणि जर याची फोड जर का केली तर गुंठ्याला कोरडवाहू शेतीला 185 रुपये, हे यांनी जे जाहीर केले आकडे त्याचीच फोड केलेली आहे. त्याच्यानंतर बागायती शेतीला 270 रुपये गुंठ्याला, बहुवार्षिक शेतीला 325 रुपये. आता शेतमजूर जो असतो, मगाशी त्या ताईंनी सांगितलं, शेतमजूरला जर का शेतमजुरी असेल तर दिवसाला साधारणतः किती मिळते? साधारणतः 400 ते 500 रुपये, कारण ह्याच्यात आकडा दिलाय, मी नाही बघायला आलो, 500 रुपये. आणि 500 रुपये जर रोजची मजुरी असेल तर गुंठ्याला 325, 185, 270, म्हणजे किती किती थट्टा चाललेली आहे, आणखीन किती थट्टा करणार? पण ही थट्टा एवढ्यासाठी चालले की आपण जाब नाही विचारत त्यांना. आता सुद्धा त्यांचं कसं चाललंय की मी तुमच्यामध्ये फिरतोय, खरं म्हणजे हे माझं काम नाहीये, हे मुख्यमंत्र्याचं काम आहे, मंत्र्याचं काम आहे. आज तुमचा पालकमंत्री कोणी असेल, कुठे गेला पालकमंत्री? काय येऊन नाही बसत असा? बोल ना, सगळ्यांची घेऊन बस, जिल्हा प्रमुखाला घेऊन बस, तहसीलदाराला घेऊन बस, तलाठ्याला बस, बीडीओ पीडीओ काय असेल सगळ्यांना घेऊन बस.
आणि काय आहे ना, आम्ही जर का सरकारने पैसे जाहीर केलेले सोडत असतील, रोज 7,000 कोटी, 8,000 कोटी सोडत असतील, तर त्यांना कान धरून विचारा ना की तुझ्या जिल्ह्याला एवढे पैसे आम्ही सोडले, एवढे तुझ्या पहिल्या सर्कलमध्ये किती शेतकरी आपत्तीग्रस्त आहेत, काय पंचनामे केले, पंचनामे नसतील केले तर का पंचनामे केले नाहीत, मग त्यांना किती पैसे मिळाले, किती पैसे आम्ही जाहीर केले, हे जाहीर केलेले पैसे तुझ्या मध्ये त्या शेतकऱ्यांना मिळाले का नाहीत, विचारा ना, जाब विचारला पाहिजे. टीका करायला काय कोणाचं काय जात नाही, पण जर जमिनीचे पंचनामे होणार नसतील तर मग आपल्याला या दगाबाज सरकारचा पंचनामा करावा लागेल. दगाबाज सरकारचा पंचनामा हा एक कार्यक्रम घ्या आता. आणि तो कार्यक्रम म्हणजे मगाशी नागेश होते, सगळे होते, मी आज सकाळपासून बोलतोय, हे तुम्हाला करावं लागेल. जे जे अधिकारी आहेत, ज्यांच्या अधिकार क्षेत्रामध्ये हे सगळे पंचनामे करणं आणि मदत वितरित करण्याचे अधिकार आहेत, त्यांच्या ऑफिसमध्ये जाऊन बसा आणि त्यांना त्रास नाही द्यायचा, शिवी नाही द्यायची, काय करायचं नाही, जाऊन बसायचं आणि त्यांना सांगायचं आम्ही सगळे अंगठे घेऊन आलेलो आहोत, कुठे उमटू सांग, सगळे अंगठे आहेत, कुठे उमटायचे तेवढे सांग, तू म्हणशील तिकडे तुझ्या उमटवतो अंगठा. आणि त्यांना त्रास नाही, उलट त्याचा सत्कार करायचा. जे आता सोयाबीन बियाबीन काय सडले बिडले घेऊन जाईल, त्याला म्हणायचं हे आमच्याकडनं तुला प्रेम भेट. आणि जाताना एक काम करायचं, त्याला उपाशी नाही ठेवायचं, त्याच्यासाठी जेवणाचा डबा घेऊन जायचा. आणि या जेवणाचा डबा जे तुम्हाला आता मी बघितलं, त्या एका आजीबाईने माझ्या हातामध्ये तांदूळ दाखवले, सडलेले तांदूळ, किडलेले गहू, त्याच्यामध्ये ते हायब्रिड, याचाच भात करा, त्याचीच भाकरी करा, त्याचंच काय करायचं, तुमच्या गाव शेतात जे काय सोयाबीन राहिलं असेल, आणखीन काय असेल, त्याचं काय भात भाजी आमटी चपाती त्याचीच करा आणि त्याला डबा घेऊन जा आणि त्याला म्हणा कसं लेकरू माझं बसल्या जागी थकलं असेल काम न करून, जेव रे बाबा तू. त्याला खाऊ पिऊ घाला, पण त्याला म्हणा तुला सगळं देतो, तुला त्रास नाही देत, तुला शिवी देत नाही, तुला खायला प्यायला देतो, पण आमचं काम झाल्याशिवाय तुला बाहेर मात्र सोडत नाही. आहे तयारी? नाही तर मोर्चे काढा, चक्काजाम करा, मग पुन्हा पोलीस आपल्यावरती लाठीमार करणार, कारण ते तरी काय करणार, त्यांना वरनं आदेश येणार, उपरवाले काही आदेश, मग मारा आपल्याच लोकांना. म्हणजे हे पोलीस सुद्धा आपली शेतकऱ्याचीच पोर आहेत आणि त्यांना सुद्धा त्यांच्याच पोरावरती लाठ्या चालवायला लावतायत. म्हणजे मगाशी मी ज्या विभागात होतो तिकडे शक्तीपीठ महामार्गाचा प्रश्न आहे, तिथे सगळे शेतकरी म्हणतात की साहेब आम्ही गेलो तर आमच्यावरतीच लाठ्या मारतात. म्हणजे शेतकरी एवढे चिडलेत, एक शेतकरी तर म्हणाला साहेब रजाकारांपेक्षा भयानक हे सरकार आमच्याशी वागतंय, रजाकारांपेक्षा भयानक. म्हणजे रजाकारांना का घालवले? आपला देश स्वतंत्र झाला, अन्याय अत्याचार खूप होत होता म्हणून त्यांना घालवले. आता ते रजाकार गेले आणि हे झाले.
हा अन्याय आपण सहन करतोय. आणि मुख्यमंत्री जे म्हणतात की 30 जूनला कर्जमाफी करणार, तुमची तयारी असेल तर थांबा बाबा तुम्ही. 30 जून पर्यंत तयारी असेल, चांग भलं तुमचं, तुम्ही थांबा. पण तोपर्यंत काय करणार? खरीपाचं कर्ज कसं फेडणार आहात? रब्बीचं नवीन कर्ज मिळणार, त्याचे हप्ते कसे फेडणार? बरं, 30 जून पर्यंत मी चला तुमच्या सगळ्यांच्या वतीने मी मुख्यमंत्र्यांना सांगतो की चला मी सांगतोय, थांबा. बँका थांबतात का? हा, बँकांचा तगादा थांबतोय. आजच पेपरमध्ये बातमी आले, राजुरा म्हणजे चंद्रपूर विदर्भ, तिकडे पूर्व विदर्भात एका 68 वयाच्या महिलेने बँकेने कर्जासाठी तगादा मागे लावला म्हणून यशोदा राठोड त्या बाईंचं नाव, त्याने आत्महत्या केली. म्हणजे महिला आत्महत्या करतात. आणि दुसरीकडे काय म्हणतात हे लोक, भारत माता की जय. आणि त्या भारत मातेमध्ये ही माता माझी आत्महत्या करत होती या नतद्रष्टपणामुळे. कसे भारत मातेचे आशीर्वाद मिळतील यांना? कसे मिळतील? बरं, काही जणांची गुरं वाहून गेले, ते सुद्धा फोटो आणले. गुरं त्यांची मगाशा ज्या सांगितलं, त्याच्या म्हशी, दुभत्या म्हशी या वाहून गेल्या, त्यांचे फोटो आहेत, ते फोटो नाही, ते म्हशी गेले, मृत झालेल्या म्हशींचे फोटो कुठे? सुरुवातीलाच असतील बघा. आता यांच्याकडे होत्या 40 म्हशी आणि सरकार तीन तीन जनावरांपर्यंत तुम्हाला नुकसान भरपाई मिळेल. मग अंबादासजींनी तो GR दाखवला, तो GR बदलले आता. आता तो बदलल्यानंतर सुद्धा हे बघा, ह्याच्यामध्ये सगळ्या म्हशी विशी सगळ्या तट्ट बिचाऱ्या, सगळा प्राण सोडला फुगून. म्हणजे 40 म्हशी दुभती जनावर होती, सगळी वाहून गेली. हे बघा, आहे ना. आता हे दाखवल्यानंतर सुद्धा आणखीन काय करायचं, काय दाखवायचं त्यांना, कसले पुरावे द्यायचे? का म्हशीचे अंगठे पाहिजे तुम्हाला? हा, काय कोणता कारभार आहे हा? म्हणजे 40 म्हशी त्यांच्या वाहून गेल्या, त्यांचा सरकारचा नियम सांगतो 3, तो सुद्धा आता नियम बदलला, पण अजूनही पैसे मिळत नाहीयेत. कोणाची जनावरं वाहून गेलेत, म्हणजे म्हशी गेल्यात, कोणाच्या कोंबड्या गेल्यात, कोणाच्या शेळ्या गेल्यात, जमीन वाहून गेलेत, कोणाची घरं वाहून गेले, अख्खं आयुष्य वाहून गेलेलं आहे. काय नुकसान भरपाई देणार? किती नुकसान भरपाई देणार? अजित पवारांचं ठीक आहे हो, सतत म्हणजे तुम्हाला फुकटचं पाहिजे. काय ह्या म्हशी वाहून गेल्या, तुमची जमीन वाहून गेली, ती काय फुकटची होती? आणि हा शेतकरी म्हणजे काय अजितदादाचा पोरगा नाहीये त्याला फुकटची जमीन मिळायला. म्हणजे शेतकऱ्यांना सांगतायत की तुम्ही हातपाय हलवा, तुम्ही भलतं सलतं काहीतरी तिकडे हलवत बसल्या म्हणून सगळे भ्रष्टाचारी लोक डोक्यावरती बसलेत.
सगळे भ्रष्टाचारी झालेले आहेत. आणि आता यांनी जो प्रश्न विचारला, आम्ही काय करावं, सांगतो, करणार. जे मी सांगितलं तो म्हणजे दगाबाज सरकारचा पंचनामा, जाऊन बसायचं ऑफिसमध्ये. शिवसेना म्हणून काय करायचं ते मी करणार, ते मी करणार. मी आता या आपत्तीच्या दरम्यान तिसऱ्यांदा मराठवाड्यात आलोय, परत येणार आहे मी मराठवाड्यामध्ये. पण परत जेव्हा मराठवाड्यात येईन तेव्हा तुम्ही सगळ्यांनी तुमच्या हातामध्ये सरकारचा पंचनामा घेऊन उभं असलं पाहिजे, तर मी येणार. माझा प्रत्येक शेतकरी, माझा प्रत्येक हा जो माझा बांधव आहे आणि माझी भगिनी आहे, यांना आता बीडीओ, तहसीलदार, जिल्हाधिकाऱ्यापेक्षा जास्त अधिकार आहेत, कारण तो माझ्या भारताचा नागरिक आहे. त्या नागरिकाच्या मतामुळे सरकार बनतं, ह्याचा अधिकार सगळ्यात मोठा आहे. आज हे सरकार विरोधी पक्षनेतेपद द्यायला तयार नाही. का? कारण विरोधी पक्षनेता जाऊन तिकडे सगळ्यांना धारेवर धरू शकतो, जिल्हा कलेक्टरला बोलू शकतो याला, पण नाही, बोलायचंच नाही. मग जर विरोधी पक्षनेता तुम्ही देत नसाल तर माझा प्रत्येक नागरिक हा विरोधी पक्ष नेत्यापेक्षा जास्त ताकदीचा आहे, जो तुमच्या उरावरती बसेल. आणि आणखीन एक महत्वाची गोष्ट करायची, कारण आता निवडणुकांचे डोळे लागले परत महायुतीला आहे ना, त्यांच्या त्यांच्यामध्ये आता सगळं सुरू झालंय. आमचाच नगराध्यक्ष होणार, आमचाच हा होणार, आमचाच तो. अरे त्यांचं तुमचं काय व्हायचं ते हो, माझ्या शेतकऱ्याचं काय होणार? निवडणुकीच्या आधी तुम्हाला जे सांगितलं होतं की निवडून आल्यानंतर, भाजपचं सरकार आल्यानंतर आम्ही शेतकऱ्याचा सातबारा करू कोरा कोरा कोरा. आणि निवडणूक झाल्यानंतर सांगतात योग्य वेळ आल्यानंतर करतो. मग तुम्ही सांगायचं आता मत मागायला आल्यानंतर योग्य वेळ कधी येणार ते आम्ही ठरवू, पण तुम्ही आता गावागावात बोर्ड लावायचे, जोपर्यंत कर्जमुक्ती होत नाही तोपर्यंत महायुतीला वोटबंदी करा. गावातले एक सुद्धा मत महायुतीला मिळता कामा नये. जोपर्यंत तुम्हाला पीक विम्याचे पैसे मिळत नाहीत, नुकसान भरपाई मिळत नाही, 50,000 रुपये हेक्टरी मिळत नाही, तोपर्यंत एक सुद्धा गावातलं मत महायुतीला मिळणार नाही, हे तुम्ही निश्चय जर का केला तर सगळे पालकमंत्री आणि सगळे मुख्यमंत्री तुमच्यासमोर गुडघे टेकत आल्याशिवाय राहणार नाही. पण आज हा सगळं हे माझं घर आहे, महाराष्ट्र माझं घर आहे. मी इथे मराठवाड्यानंतर येत्या थोड्या दिवसानंतर विदर्भात जाईन, उत्तर महाराष्ट्रात जाईन, कोकणात जाईन, पश्चिम महाराष्ट्रात जाईन, सगळीकडे जाणार आहे. कोणताही अधिकार नसताना मी फिरतोय. पण मुख्यमंत्री कुठे फिरून आले? बिहार. कैसन बा, ठीक ना बा? अरे माझा बा इकडे बसलाय शेतकरी, हा बाप आहे. पण या शेतकऱ्याचा आक्रोश, शेतकरी मेला तरी चालेल, कुठे जाईल? कारण आता मी बघितलं नाही, येता जाताना बघतोय शेतकरी कामाला पण लागला. काय करणार काय तुम्ही? म्हणजे काल सुद्धा एका शेतात उतरलो होतो, रडत होता तो.
रडत होता, पण पेरणी करत होतो, कारण जातोय कुठे? मदतीला कोण येणार नाही. स्वतःच्या मेहनतीने, स्वतःची मेहनतच स्वतःच्या मदतीला येणार, दुसरं कोण येणार? म्हणजे सगळं कर्जाचा डोंगर आहे, घरदार वाहून गेलेलं आहे, सगळंच वाहून गेले. काही ठिकाणी मुलं बाळांची शाळेची वह्या पुस्तकं वाहून गेलेली आहेत. आणि मी जी मागणी केली होती की ज्यांची घरं वाहून गेले त्यांना प्रधानमंत्री काय आवास का आभास आवास ना, प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत माझ्या शेतकऱ्याला पक्क घर बांधून द्या, ही माझी मागणी आहे. मग मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं की आम्ही ग्रामीण भागामध्ये सुद्धा तशी घरं बांधून देऊ. किती लोकांची घरं वाहून गेलेत आणि किती जणांचं घर वाहून गेल्याचा पंचनामा तिथल्या अधिकाऱ्यांनी केलाय आणि या योजनेच्या अंतर्गत काम सुरू झाले, मला एकाने हातवर करून दाखवा. मग आता परत तुम्ही फसणार? हा, त्यांचं ओके झाले सगळं, तुमचं काय? आणि माझं सरकार का पडलं, आपलं सरकार का पडलं? कारण आता मला कोणतरी सांगितलं, मला नाव न माहित, तुम्हाला माहिती असेल, मार्केट यार्डची जमीन गिळायची होती म्हणून सरकार पडलं म्हणतात. मला नाही माहित, कोणी काय नाव नाही सांगितलं, पण साहेब मला आमच्या गावात असं तर झाले खरं, म्हणून सरकार पडलं. मी शेतकऱ्याला थेट मदत करत होतो, शेतकऱ्याच्या मदतीसाठी धावून जात होतो, त्याला मी कर्जमुक्त केलं होतं, म्हणून माझं सरकार पडलं. 10 रुपयामध्ये शिवभोजन पूर्ण अन्नाने भरलेली थाळी देत होतो, ती सुद्धा आता बऱ्याच ठिकाणी बंद झाली, म्हणून सरकार पडलं का? तर मी कॉन्ट्रॅक्टरला दारात नव्हतो उभा करत, मी कॉन्ट्रॅक्टरचे चोचले पुरवत नव्हतो. पण असं जर मी बोललो तर मुख्यमंत्री म्हणतात की हे विकासाचं बोलत नाही. काय विकासाचं बोलू? माझा शेतकरी आज मरणाच्या दारात आहे, त्याच्या न्याय उरावरनं शक्तीपीठ मार्ग, हे बोलू मी विकासाचं? त्याच्या सुपीक जमिनीवरनं चालवा तुमचा नांगर किंवा ट्रॅक्टर, नांगर तर तुम्ही चालवतातच, पण ते रोलर चालवा सिमेंटचा, असं सांगू मी? त्याच्यावरनं करा रस्ता. या शक्तीपीठाचा सुद्धा एकदा सोक्षमोक्ष लावावा लागेल, कारण अनेक ठिकाणी जे माझ्या पाहणीत आले की बरोबर आखणी अशी केली जाते की शेतकऱ्याची जमीन तर जातेच, पण आखणी केल्याबरोबर सरकारी अधिकारी आणि सगळे मंत्री आणि त्यांचे चेले चपाटे, हे आता जसं पुण्यात घडलं प्रकरण, आजूबाजूची शेतकऱ्यांची जमीन जवळपास फुकटामध्ये विकत घेऊन टाकते, बरोबर ना? आणि म्हणून जे मुख्यमंत्री म्हणाले की तुमचा सातबारा आम्ही करू कोरा कोरा कोरा, कारण तो कोरा झाला की त्यांचं नाव लिहिता येईल, त्यांच्या कॉन्ट्रॅक्टरचं नाव लिहिता येईल. म्हणजे आजूबाजूच्या जमिनी हटपायच्या, तो रस्ता करायचा, तो रस्ता झाल्यानंतर मग तिकडे हॉटेल्स येणार, त्यांचे बाजार येणार, मोठे मॉल येणार, दुकानं येणार. हा डान्स बार तर तुम्हाला माहिती आहे कोणाचा आहे, कसा आहे. मग ड्रायव्हरच्या नावाने जमीन येणार आणि आपले बॅगा उघड्या ठेवून आणि एवढ्यावरती नाही थांबत, मग तो मार्ग झाल्यानंतर त्याच्यावरचे टोलचे नाकेही मिळवणार, टोल नाके, आणि माझा शेतकरी भिकेचा कटोर घेऊन बाजूला फिरणार. ही हालत मी होऊ देणार नाही, अजिबात होऊ देणार नाही. आणि म्हणून मी इकडे आलेलो आहे. जे तुम्हाला मी दोन गोष्टी सांगते, तुम्ही या दोन गोष्टी करा, बाकीच्या गोष्टी आम्ही करतो. एक तर या दगाबाज सरकारचा पंचनामा हा कार्यक्रम घेऊन आता गावागावामध्ये एक शड्डू ठोका आणि जाऊन बसा त्या ऑफिसरच्या, जो कोण ऑफिसर असेल त्याच्या ऑफिसमध्ये. आणि दुसरी गोष्ट मी तुम्हाला सांगितली ती की जोपर्यंत ह्या गोष्टी होत नाही तोपर्यंत महायुतीला मत नाही, हे निर्धाराने ठरवा, निर्धाराने ठरवा. कारण हे दगाबाज सरकार आहे. या दगाबाज सरकारशी दगा तर करायलाच लागेल, पण समोरासमोर पण लढावं लागेल. आणि मराठवाडा म्हटल्यानंतर लढायचं कसं हे मी शिकवायची गरज नाही. रजाकारांशी लढलेला मराठवाडा आहे, रजाकारांशी लढलाय, त्या अत्याचाराच्या विरुद्ध लढलाय. आणि आजचं जर शेतकऱ्यांचं हे मत असेल की रजाकारांपेक्षा भयानक हे सरकार आहे, तर या सरकारशी आपल्याला संघर्ष करावाच लागेल. आयतं कोणी तुम्हाला काही देणार नाही. आहे तयारी तुमची? खास करून मी तरुणांना विचारतोय, कारण हे सगळे ज्येष्ठ बसले, त्यांनी त्यांची त्यांची मेहनत केली, आजही ते त्याच तडफेने उभे आहेत. आज सुद्धा मला खात्री आहे, ज्या दिवशी मी आंदोलन पुकारेन त्या दिवशी हीच फळी माझ्यासमोर पहिल्यांदा नांगर घेऊन उभी राहील, आसूड घेऊन उभी राहील सरकारला फटकायला. पण तेव्हा तरुण कुठे मागे राहता कामा नये. आज हे दोन कार्यक्रम मी तुम्हाला देतो आहे. त्याच्यानंतर तुमचा एक फेरा झाला दगाबाज सरकारचा पंचनाम्याचा, की तुम्ही केलेला सरकारचा पंचनामा बघायला मी स्वतः येणार आहे. विधिमंडळाचं अधिवेशन आता सुरू होईल, त्या अधिवेशनात काय करायचं ते करूच, पण तिकडे त्यांचं पाशवी बहुमत आहे, पाशवी बहुमत. आणि हे बहुमत हे चोरीने मिळवलेले बहुमत आहे, मत चोरी करून मिळवले. एक तर सरकारशी गद्दारी केलीच, 50 खोके घेतलेच. जर काम केलं असतं तर मतचोरी का करायची गरज लागली असती? काम केलं असतं. आज सुद्धा मी गेल्यानंतर मला खरंच मी भारावून जातो की तुम्ही जेव्हा सांगता की उद्धवजी तुम्ही आमची कर्जमुक्ती केली होती, असा हा दादा जेव्हा माझ्या आता लक्षात पण नाही याचा फोन मी कधी केला होता, नाही केला होता, मला नाही माहिती यातलं. पण माझं म्हणणं आहे की हीच तर आयुष्याची कमाई आहे. आज काही नसताना सुद्धा मी आता गेलो होतो ना शेतामध्ये, कोणी गेलं तुमच्याकडे सुद्धा मी येऊन उभा राहिलो तर मला खात्री आहे तुम्ही आनंदाने येऊन बस बाबा काय असेल, गुळ पाणी तर गुळ पाणी, भाजी भाकरी तर भाजी भाकरी, चटणी भाकरी तर चटणी भाकरी, मला प्रेमाने दिल्याशिवाय राहणार नाही. हीच तर कमाई आहे आणि त्याच्यासाठी म्हणून मी लढतोय. मी तर लढणार आहे, तुमच्यासाठी लढणार आहे, पण जेव्हा तुम्हाला हाक मारेन तेव्हा मात्र तुम्हाला ताकदीनिशी रस्त्यावरती उतरावं लागेल. ठरलं मग आपलं? आता पहिला काय कार्यक्रम? दगाबाज सरकारचा पंचनामा. दुसरा काय कार्यक्रम? वोट बंदी. महायुतीला वोट बंदी.